Virus Pune season 2. लेखक Daniel Åberg आणि निरंजन मेढेकर. भाग 7. नेहा मायरापासून वेगळं करत सचिनला हातात बेड्या ठोकून डांबण्यात आलं होतं. तेव्हा त्याच्या डोक्यात तिडीक गेली होती, कारण यावेळी चक्क त्याला एका कुत्र्याच्या पिंजऱ्यात बंद करण्यात आलं होतं. त्याला या पिंजऱ्यातला कुबट वास आणि आधी तिथे जे कुत्रं ठेवलं होतं त्याचे गळालेले केस बघून अगदी शिसारी आल्यासारखं झालं होतं. तोंडावर घट्ट बांधलेल्या मास्कमधूनही त्याला त्या वासानं मळमळायला लागलं होतं. जे काही सुरू आहे ते बरोबर नाहीये हे त्याला कळून चुकलं होतं. त्याला इथे डांबल्यावर पुढच्या 5च मिनिटात नेहा मायराला एका ट्रकमध्ये कोंबत कुठेतरी नेल्याचंही त्यानं बघितलं होतं. त्या गोष्टीलाही आता 20 एक मिनिटं उलटली होती. हे तर आम्हाला जनावरापेक्षा बत्तर वागणूक देऊन राहिले आणि आता मायरा दिदीले आणि नेहा ताईले कुठं घेऊन चालले? तो स्वतःशीच पुटपुटला आणि तो पिंजऱ्याचं नीट निरीक्षण करायला लागला. तो साधारण 7-8 फुटांचा जाळीचा पिंजरा होता. त्याच्यावर पत्रा टाकण्यात आला होता, तर छोट्या दाराला बाहेरून कडी घालण्यात आली होती. मगाशी त्या गार्डनं त्याला इथं आणलं तेव्हा इन्फेक्शनच्या भीतीनं तो त्याच्या जवळ यायलाही घाबरत होता. त्याला या पिंजऱ्यात बंद केल्यावर त्यानं लांबूनच त्याच्या अंगावर बेड्या फेकल्या होत्या. त्यानंतर त्या गार्डनं सांगितल्याप्रमाणे सचिननं आपल्या एका हातात बेडी अडकवली होती आणि त्याचं दुसरं टोक पिंजऱ्याच्या जाळीतून घेत ते लॉक करत त्याची किल्ली त्या गार्डकडे फेकली होती. त्यानं एकदा जाळीतून बाहेरचं काय दिसतंय का ते बघितलं. मगाशी त्याला इथे डांबायला आलेला गार्ड नेहा मायरा बरोबर गेलेला दिसत होता. त्यामुळे त्याच्या पहाऱ्यावर असं विशेष कोणी नव्हतं. नाही म्हणायला 50 फुटांवर एक गार्ड उभा होता. इथून पळायचं म्हटलं तर हीच संधी आहे असा विचार त्याच्या मनात चमकून गेला, पण पुढच्याच क्षणी त्यानं सुस्कारा सोडला, कारण ती बेडी इतकी मजबूत होती की तोडणं अशक्य होतं. ते मायरा दिदीला कुठं नेत असतील? काय करतील ते तिच्यासोबत? असा विचार त्याच्या मनात आला. या विचाराबरोबर त्याच्या मनात त्याच्या लहान बहिणीचा गौरीचाही विचार आला. गौरीसाठी तू काहीच नाही केलं, आता मायरा दिदीसाठी तरी कर काहीतरी. त्याच्या मनानं त्याला टोकलं आणि त्याच्याही नकळत पिंजऱ्याला बेडीनं बांधलेला आपला हात.
Sample complete. Ready to continue?